कुत्रे आपली जीभ बाहेर का काढतात हे तुम्हाला प्रश्न पडलाय का कधी? चला तर मित्रांनो जाणून घेऊया. लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांना पाळीव प्राण्यासोबत खेळायला आवडतं. बहुतांश लोकांना कुत्रे पाळायलाही आवडतं. माणूस आणि कुत्र्यांमधील प्रेम आणि प्रामाणिकपणाचं नातं बरंच जुनं आहे. काही लोक तर घरात दोन किंवा त्यापेक्षा जास्त कुत्रे ठेवतात. अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की कुत्रे बाहेर जीभ काढून धापा टाकतात. जाणून घेऊयात त्यामागील कारण नेमकं काय आहे. जाणकारांच्या मते कुत्र्याच्या शरीराची रचना माणसापेक्षा वेगळी आहे आणि कुत्र्यांचा हावभाव माणसांच्या समजीपलीकडे असतात. कुत्र्यांचं शरीर हे खूप उष्ण असतं. पशु जाणकारांच्या मते कुत्रे आपली जीभ बाहेर काढून शरीर थंड करण्याचा प्रयत्न करतात. कुत्रे आपल्या शरीराचं तापमान कमी ठेवण्यासाठी जीभ बाहेर काढतात. हिवाळ्यापेक्षा उन्हाळ्यात कुत्रे आपली जीभ फार काळ बाहेर ठेवतात. कुत्र्यांप्रमाणे दुसरी प्राणी देखील आपलं शरीर थंड ठेवण्यासाठी ही गोष्ट करतात. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती कशी वाटली comment मध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.